नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
लाईफ गेन ही थर्मल थेरपी करणाऱ्या कंपनीचे उद्घाटन मोठ्या उत्साहात व जल्लोषात झाले. भारतात गेल्या 16 वर्षापासून लाईफ गेन ही कार्यरत असून लाईफ गेनच्या 102 शाखा सध्या कार्यरत आहेत. कोपर येथे लाईफ गेन लोकांच्या सेवेसाठी रुजू झाली असून माजी परिवहन समिती सभापती व माजी नगरसेवक संजय पावशे व आदी मान्यवर लाईफ गेनच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित होते. या क्लिनिकद्वारे फ्रीमध्ये थेरपी दिली जाणार असून कोणताही आजार पूर्णपणे बरा केला जातो आहे. उद्घाटन प्रसंगी मान्यवर
गुजरातमध्ये 2007 साली एका महिला होत्या, त्या महिलाचं नाव तुम्हाला सांगतो,
लाईफ गेनच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
लाईफ गेन मेडिकल हे एक थर्मल थेरपी प्रोव्हाइड करणारी आमची कंपनी आहे. मागच्या 16 वर्षापासून आम्ही संपूर्ण भारताभरामध्ये कार्य करतो आहे आणि भारतात कार्य करत असताना आजपर्यंत 102 शाखा संपूर्ण भारतात कार्यरत आहेत आणि दररोज 20,000पेक्षा जास्त लोक या संपूर्ण शाखेमधून थेरपी घेऊन बरी होत आहेत. आत्तापर्यंत या 15 वर्षात 16 लाखापेक्षा जास्त लोक आजारांनी जी ग्रासलेली होती ती बरी झालेली आहेत. यामध्ये प्रामुख्याने क्रोनिक डिसीज, ज्यामध्ये डायबिटीज, थर्मल थेरपी दिल्यानंतर त्यांचे बरे होणारे बॅक पेन किंवा सर्वायकल पेन, स्पॉन्डिलायसिस, मणक्यात गॅप असणं, नी पेन किंवा बऱ्याच जणांना डायजेस्टिव्ह सिस्टमशी रिलेटेड प्रॉब्लेम असतात किंवा लेडीज प्रॉब्लेम्स असतील, या सगळ्या प्रॉब्लेम्सला 100% बरं करण्याची ताकद आमच्या या थेरपीमध्ये आहे. Therapy massage, acupressure, acupuncture, chiropractic या तत्वावर आधारित आहे आणि नैसर्गिक उपचार असल्यामुळं या थेरपीचा कोणत्याही पद्धतीचा साईड इफेक्ट कोणालाच होत नाही. लहान 3 वर्षाच्या बाळापासून 100 वर्षाच्या वयस्क माणसापर्यंत कुणीही ही थेरपी घेऊ शकतं. ज्याने थेरपी घ्यायला सुरुवात केली तो 100 वर्षापर्यंत निरोगी आयुष्य जगेल असं आश्वासन आम्ही देतो.
बरं, आता
अतिशय महत्त्वाचा भाग की इथं येणाऱ्या प्रत्येक माणसाला आम्ही फ्रीमध्ये थेरपी देतो, ज्यामुळं एखाद्या माणसाला जर आजार लागले असतील त्याच्यावर त्याचा जो खर्च होणारा असतो तो खर्च कुठल्याही पद्धतीचा त्याचा होत नाही. अगदी निःशुल्क मध्ये तो त्याचा आजार संपूर्ण 100% इथे बरा करू शकतो. त्यामुळं गोरगरिबापर्यंत आपल्याला पोचता येतं. ज्यांना गरज आहे अशा गोरगरीब माणसाला जर याचा लाभ मिळाला तर आपल्याला आपला भारत देश स्वस्थ आणि सदृढ करायला आपल्याला त्यामध्ये हातभार लागेल असं आम्हाला खात्री आहे.
लाईफ गेन आज कोपर सेंटर, आज हा सेंटर चालू झालेले आहे, 2 ते 3 महिने झालेले आहेत. आज अनिल शेरे सर यांनी आज एक छोटासा आई वडील यांचा दिवस म्हणून आज हा इथे आज दिवस साजरा केला. त्या कार्यक्रमाला आपले शिंगटे साहेब, शेळके साहेब आणि अनिल साहेब आणि गायकवाड साहेब हे सेंटरचे तिघंजण सेंटर आहेत. शेळके साहेब हे कल्याण डोंबिवलीचे उपसचिव आहेत आणि मी स्वतः नगरसेवक संजय पावशे. त्या कार्यक्रमाला मला यांनी बोलवलं, अतिशय बरं वाटलं. या लोकांच्या चेहऱ्यावर हसू बघून मी अतिशय आनंदित झाला आणि यांनी जो कार्यक्रम जेवढ्या आनंदित पद्धतीने साजरा केला त्याबद्दल मी त्यांचे केवढे आभार मानायचे तेवढे कमीच आहे. इकडे आल्यानंतर मस्तपैकी म्युझिक, नाचत गाजत ते आतमध्ये आलो आम्ही. आल्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात केली. हे एवढे जेवढे हार दिसतात, माझ्या गळ्यामध्ये जवळजवळ 50 हार होते. आणि एक वैशिष्ट्य म्हणजे या लाईफ गेन सेंटरचा की सगळे जे लोक आहेत ते 60 वर्षाच्या वरचे असून ते अतिशय त्यांच्या अंगामध्ये स्फूर्ती होती आणि ते सगळे आनंदित होते. आणि या कार्यक्रमाचा सगळा खर्च त्यांनी 50-100 या रुपयाने केलेला आहे आणि ते लोक हा कार्यक्रम करतात. आणि जवळजवळ 3 ते 3.5 तास हा कार्यक्रम झाला, पण कोणीही जागेवरनं उठत नाही. आणि आता सगळ्यांना, मला पण भूक लागली, सगळ्यांना पण भूक लागली, पण या कार्यक्रमाची शोभा या लोकांमुळे वाढवली. पण अनिल सरांचे मी आभारी आहे, त्यांचा जो स्टाफ आहे त्यांचे आभारी आहे, त्या लोकांनी यांना ट्रीटमेंट चांगली दिली, त्यांचे बॉस शिंगटे सर यांचा आभारी आहे, त्यांच्यामुळे अनिल सर आहेत, आपले आपले गायकवाड सर हे गुजरातमधून आले आहेत, म्हणजे एकदम बरं वाटलं. आणि यांच्या एकूण 103 शाखा आहेत. माझ्या यांना शुभेच्छा देतो मी, यांच्या 1003 शाखा होऊन दे. आणि माझ्या वतीने, माझ्या कोपरगाव वासियांतर्फे, या सगळ्या आई वडील परिवारतर्फे, माझ्या शिवसेना शाखा आणि त्याच्या परिवारतर्फे यांना शुभेच्छा देतो की तुमची प्रगती हो. तुम्हाला जी काय अडचण येईल त्याला आम्ही सदैव तुमच्या पाठीशी आहे.
मलाही बरं वाटतं आणि माझ्या मिस्टरांना पण बरं वाटतं. आणि हे सगळं मला दाखवलं कोणी? पावशे दादांनी. त्यांचे पण मी खूप आभार मानते
अनिल सरांना.
आणि सरांचा पण खूप आभार मानते.
Thank you.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.